आमदार सुनिल टिंगरे पूरग्रस्तांच्या मदतीला धावले. विश्रांतवाडी भागातील पूरग्रस्तांना पाण्यात उतरून मदत. विश्रांतवाडी भागातील शांतीनगर, इंदिरानगर या भागामध्ये मुसळधार पावसामुळे मुळा नदीला आलेल्या पुराने पाणी शिरले आणि येथील नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. या आपत्तीत आमदार सुनिल टिंगरे हे कार्यकर्त्यांसह तात्काळ पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आले. त्यांनी पुराच्या पाण्यात उतरून नागरिकांना बाहेर सुद्धा काढले आणि प्रशासकीय यंत्रणेला कामाला लावले. यामुळे पूरग्रस्तांना मोठा दिलासा मिळाला आहे. रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे मुळा नदीला आलेल्या पुराने विश्रांतवाडीतील शांतीनगर, इंदिरानगर, भारतनगर आणि कलवड या वस्त्यामध्ये पाणी शिरले. अनेक कुटुंबे या पुरात अडकली होती. याची माहिती समजताच वडगाव शेरीचे आमदार सुनिल टिंगरे कार्यकर्त्यांसह पूरग्रस्त भागात पोहोचले. शांतीनगर भागात पुरामुळे अडकलेल्या 3 कुटुंबियाला अग्निशमन दलाच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. इंदिरानगर वसाहतीतील गायकवाड कुटुंबातील 7 सदस्यांना त्यांनी बाहेर काढले, ज्यामध्ये 75 वर्षाच्या आजीचा सुद्धा समावेश होता. भारतनगर आणि कलवड या भागातील पूरग्रस्तांना बाहेर काढण्यासाठीही त्यांनी मदत केली. यावेळी आमदार टिंगरे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्याशी संपर्क साधून पूरग्रस्तांना तात्काळ मदत पुरवण्याबाबत सूचना सुद्धा दिल्या. त्यांच्या समवेत माजी नगरसेविका शीतल सावंत, अजय सावंत, रवी टिंगरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. पूरग्रस्तांच्या भोजनाची व्यवस्था. शांतीनगर येथील नानासाहेब परुळेकर शाळेत 400 कुटुंब, अण्णाभाऊ साठे सभागृहात 300 कुटुंब, तर वि दा घाटे शाळेत 500 कुटुंबाची निवासाची सोय करण्यात आलेली आहे. या पूरग्रस्तांना दुपारी आणि रात्री भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान पूरग्रस्त कुटुंबांनी देखील आमदार सुनिल टिंगरे यांनी केलेल्या मदत कार्याचे भरभरून कौतुक केल्याचे पाहावयास मिळाले. सुनिल टिंगरे यांनी तात्काळ आणि प्रभावी मदतीची व्यवस्था करून आम्हाला एक प्रकारचा सुरक्षिततेचा अनुभव दिला, अशी प्रतिक्रिया शांतीनगरमधील रहिवाशांनी दिली. आमदार टिंगरे यांनी स्वतः पाण्यात उतरून केलेली मदत आणि प्रशासनालाही जागरूक केलेलं कार्य अत्यंत प्रशंसनीय आहे, असे मत इंदिरानगरमधील पीडित कुटुंबाने व्यक्त केले आहे. रात्रीच्या वेळी आमदार टिंगरे यांचे कार्य सुरू होते.
त्यांनी पूरग्रस्तांसाठी केलेली व्यवस्था आणि मदत आम्हाला खूपच दिलासादायक वाटली, अशी प्रतिक्रिया भारतनगरमधील लोकांनी दिली. आमदार सुनील टिंगरे यांनी परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून पूरग्रस्तांचे संकट कमी केले आहे. त्यांचे कार्य सर्वांचे मन जिंकणारे आहे, अशी भावना कलवड येथील लोकांनी व्यक्त केली.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.